नमस्ते मित्रांनो, एक फार सुंदर अशी फरमाईश केलेली आहे आदरणीय शिवदासजी किरमे, राहणार घोराड, जिल्हा बुलढाणा यांची फरमाईश आलेली आहे की दादा आपण आपल्या आवाजामध्ये छत्रपती शिवरायांचं एक सुंदरसं गीत आणि गीताचे बोल आहेत राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला, हे सुंदरसं गीत आपण आपल्या आवाजामध्ये लिखित स्वरूपामध्ये सादर करावं अशी यांची फरमाईश आलेली आहे. तर धन्यवाद. सुंदरसं गीत आहे. छत्रपती शिवरायांबद्दल जनमानसामध्ये जो आदर आणि सत्कार आहे तो कशामुळे आहे आणि महाराजांची कीर्ती काय, तर या गीताच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समक्ष सादर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. जय शिवराय.
हा आ किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला. किल्ला मराठी मुलकाचा शिवरायाने लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. बारा जातींच्या मावळ्यांचे असे पराक्रमी गड, बोला हर हर महादेवा अंगी संचार ते बळ. बारा जातीच्या मावळ्यांचे असे पराक्रमी गड, बोला हर हर महादेवा अंगी संचार ते बळ. जरी खांडोळी वैऱ्यांची, जरी खांडोळी वैऱ्यांची हाहाकार तो मचविला. जरी खांडोळी वैऱ्यांची हाहाकार तो मचविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला.
करी चमचम तलवार तशी युक्तीला येई धार, करी आग्र्याहून सुटका चक्क दिल्लीचा दरबार. कशी चमचम तलवार तशी युक्तीला येई धार, करी आग्र्याहून सुटका चक्क दिल्लीचा दरबार. वैरी अफजल खानाला, अफजल शाहिस्ते खानाला एका फटक्यात लोडविला. वैरी अफजल खानाला एका फटक्यात लोडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. युगनीती आणि धर्म त्या जिजाऊ मातेचा, सुभेदाराच्या सुनेला मान आईचा हो दिला. युगनीती आणि धर्म त्या जिजाऊ मातेचा, सुभेदाराच्या सुनेला मान आईचा हो दिला. गड किल्ल्यांच्या शिखरावर, गड किल्ल्यांच्या शिखरावर भगवा झेंडा फडकविला. गड किल्ल्यांच्या शिखरावर झेंडा भगवा फडकविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. तो प्रताप आठवावा त्या काळाची शिवशाही, गरजे हर हर महादेव ललकारी दिशा दाही. तो प्रताप आठवावा त्या काळाची शिवशाही, गरजे हर हर महादेव ललकारी दिशा दाही. श्याम शाहीरवाल्याचा, श्याम शाहीरवाल्याचा घोडा चौफेर फिरविला. श्याम शाहीरवाल्याचा घोडा चौफेर फिरविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला.
किल्ला मराठी मुलकाचा शिवरायाने लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला.